पाचोरा तालुक्यातील लोहारी बुद्रुक येथील ग्रामविकास अधिकारी संतोष शिवनेकर यांची बदली आदेश झाल्यानंतरही नवीन ग्रामसेवकास त्यांनी पदभार दिला नाही. त्यामुळे मागील 6 ते 7 महिन्यांपासून गावाची विकास कामे खोळंबली आहेत. सदर ग्रामविकास अधिकारी हा सरपंच, सदस्य यांना घटनेने दिलेले हक्क व अधिकार पायदळी तुडवीत आहे, तसेच वरिष्ठांचे आदेशास केराची टोपली दाखवत आहे, असा आरोप सरपंच व सदस्यांनी केला आहे. सदर बदली झालेले ग्रामविकास अधिकारी संतोष शिवनेकर यांना तात्काळ पदभार हस्तांतर करण्याबाबत आदेश न दिल्याने प्रशासनाच्या या भोंगळ कारभारास कंटाळून लोहारी बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच व सहकारी ग्रामपंचायत सदस्य हे आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजेपासून पाचोरा येथील तहसील आवारात उपोषणास बसले आहे. यावेळी सरपंच रंजना प्रवीण पाटील यांचे पती प्रवीण पाटील यांनी माहिती दिली आहे.
मी प्रवीण नामदेव पाटील, सरपंच पती. माझी पत्नी रंजना प्रवीण पाटील दोन टर्मपासून सरपंच या पदावर कार्यरत असून आमच्या येथील ग्रामविकास अधिकारी संतोष लालचंद शिवनेकर याची बदली 5/9/2024 रोजी झालेली असून नवीन ग्रामविकास अधिकारी 17 तारखेला रुजू झालेला आहे. 17 तारखेला रुजू झाल्यावर संबंधित जो ग्रामविकास अधिकारी आहे त्याने अद्याप तो दप्तरी चार्ज न दिल्यामुळे आम्ही वारंवार जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व गट विकास अधिकारी यांना समक्ष भेटून निवेदनं दिली. 7 वेळा गट विकास अधिकारी यांना निवेदनं दिली, परंतु त्यांनी संबंधित ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कुठलीही कार्यवाही न केल्यामुळे आज आमच्या 5 महिला सदस्य आहेत व 2 जेंट्स आहेत. आज नवरात्रसारखा पवित्र महिना असताना ह्या ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारामुळे व पंचायत समितीने योग्य वेळी दखल घेतली असती तर आज आमच्या लोहारीकर महिलांवर उपोषणाची वेळ आली नसती. त्यामुळे सदर उपोषणाची वरिष्ठांनी दखल घेऊन हा विषय तात्काळ मार्गी लावावा. जोपर्यंत हा विषय मार्गी लागत नाही, आम्ही उपोषणावर ठाम आहोत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.